नमस्कार मंडळी, आज मी केलेला आहे मस्त असं चटपटीत वरण भात आणि वांग्याची भाजी. मी वरण अगदी मस्त गोड आंबट केलेलं आहे. आज आमच्याकडे आहे वरण बट्टीचा बेत आणि आजच्या बट्ट्या आहेत ह्या गौरीवरती शेकलेल्या, म्हणजे आपल्या शेणाच्या गौऱ्या असतात त्याच्यावरती मस्त शेकून बट्ट्या करणार आहोत आज. तुम्हाला मी फक्त थोडंसं असं याचा व्हिडिओ दाखवत आहे केलेल्याचा. तर मी ह्यापुढे पण तुमच्यासमोर एक व्हिडिओ शेअर केलेला होता बट्ट्यांचा, पण त्या तळून केल्या होत्या. आजच्या ह्या बट्ट्या आहेत त्या गौरीवरती शेकलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी गौऱ्या छान अशा जाळून घेतलेल्या होत्या. त्याला पूर्णपणे व्यवस्थित जाळून घ्यायच्या. या बट्ट्यांना मी अशा वाफून घेतलेल्या आहेत. पंधरा ते वीस मिनिटापर्यंत यांना घडून अशा वाफून घेतल्या आणि त्यानंतरच ते थंड झाल्यावरती मग आपल्याला अशा पद्धतीने गौरीवरती ठेवायच्या आहे, यांना भाजून घ्यायच्या आहेत. याची अगदी इतकी मस्त टेस्ट येते ना, म्हणजे तळलेल्या बट्ट्यांपेक्षा सुद्धा भारी लागतात ह्या. फक्त एवढे थोडासा वेळ लागतो यांना, पण बट्ट्या तुम्ही ना ह्या अशा पहिले वाफून घ्या पंधरा ते वीस मिनटं आणि त्यानंतरच तुम्ही त्यांना अशा पद्धतीने शेकून घ्या. अगदी मस्त लागतं हे बघा, अशा पद्धतीने उलटपालट करून आपल्याला छान शेकायच्या आहेत. जास्त पण आपल्याला काय म्हणजे असं शेकायचं नाही, थोडेफार त्याला आतमध्येपर्यंत व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत. असे थोड्याफार काळ्या दिसतात नंतर आपल्याला त्याला ना एका कपड्याने असे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, म्हणजे वरचं जेवढं पण आपली राख वगैरे असेल ती पूर्ण निघून जाते आणि याला आपल्याला स्वच्छ करून ठेवायचे आहे सगळ्या एका याच्यामध्ये. हे बघा, अशा प पद्धतीने सगळ्या बट्ट्या मी व्यवस्थित साफ करून घेते. माझे सासरे करता इथे तेच बट्ट्या शेकतात, त्यांच्या हाताने त्यांना आवडतं शेकलेलं. अशा पद्धतीने सगळ्या बट्ट्या व्यवस्थित साफ करून घेतल्या घ्यायच्या आणि एका भांड्यात ठेवून द्यायच्या अशा पद्धतीने. बघा, ते मस्त शेकल्या गेल्या तुम्ही पाहू शकताय. आणि याची खरी मजा तर पुढे असते. शेकल्यानंतर आपण याच्यामध्ये देशी तूप अगदी मस्त भरभरून भरायचं असतं आणि खूप टेस्टी लागतात ह्या. याच्यामध्ये जेवढं तुम्ही देशी तूप टाकाल ना तेवढी एकदम छान लागते ही बट्टी खायला. म्हणजे तळलेल्या बट्ट्यांपेक्षा सुद्धा एकदम टेस्टी लागतं ह्या आणि एकदम गावाकडच्या गावरानी अशा बट्ट्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, याला ना अशा हाताने थोड्याशा अशा फोडून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित देशी तूप भरता ये आलं पाहिजे, म्हणजे पूर्ण आतमध्येपर्यंत तूप एकदम मस्त ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला फोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय माझे सासरे कशा पद्धतीने करताय. अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आणि मग आपल्याला त्यांना त्याच्यामध्ये तूप सोडायचं आहे, देशी तूप. हे बघा, अशा पद्धतीने या भेगामध्ये आपल्याला तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सोडू शकतात, असं काही नाही. इथे आम्हाला जास्त आवडतं म्हणून आम्ही जास्त टाकतोय, पण ते तूप टाकून आपल्याला दहा एक मिनटं असं त्याला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता की ती मस्त दिसत आहे. अगदी असं वाटतं की कधी खावं कधी नाही, अशा मस्त बनतात ह्या बट्ट्या. आता यांना आपल्याला असंच तूप टाकून ठेवायचं आहे. आता बघा, मी तुम्हाला दाखवते याला आपण कसं खायचं आहे. मी समोर ताटामध्ये वांग्याची भाजी टाकलेली आहे, भात घेतलेला आहे आणि ह्या बट्टीला असं ना मस्तपैकी मोडून घ्यायचं आहे पूर्णपणे.
अशा पद्धतीने बघा पूर्ण मोकळी करायची तिला. याच्या आतमध्ये तूप असताना त्याच्यामुळे याच्यामध्ये छान मॉइश्चर असतं आणि हे मस्तपैकी याच्यावरती वरण टाकायचं. बट्टी खाण्याची हीच पद्धत असते की बट्टी पूर्ण अशी मोडून त्याच्यावर वरण टाकून आणि मग तुपाची धार सोडून बट्टीचा तुम्ही आनंद घेऊ शकतात. अशा पद्धतीने बट्टी खाऊन बघा, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बट्ट्या बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. बाय.